shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याने स्थानिक नागरिकांमध्ये आणि शिवप्रेमींमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. सोमवारी सायंकाळी शहरातील माळीवाडा परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ शिवप्रेमींनी हातात निषेधाचे फलक घेऊन सरकारच्या निषेधार्थ मोर्चा काढला. या घटनेमुळे भावनिक अस्वस्थता निर्माण झाली असून शिवप्रेमींनी या घटनेची गंभीर दखल घेऊन पुतळा उभारणीचे काम करणाऱ्या ठेकेदारांसह संबंधितावर तातडीने गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे शिवप्रेमींनी शहरात निदर्शने केली असून त्यांनी शासनावर तातडीने कारवाई करण्याची जोरदार मागणी केली आहे. पंजाबी सनातन धर्मसभेच्या सर्जेपुरा येथील राधाकृष्ण मंदिर ट्रस्टच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त शहरातून सोमवारी भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. पारंपरिक वाद्यांसह निघालेल्या शोभायात्रेने सर्वांचे लक्ष वेधले. यात्रेतील घोडे व बाळकृष्णाची मूर्ती मिरवणुकीचे आकर्षक ठरली. युवक युवतींच्या ढोल पथकाने शोभायात्रेत चैतन्य निर्माण केले. फुलांनी सजवलेल्या मुख्य रथात भगवान श्रीकृष्णाची उत्सव मूर्ती विराजमान होती. भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात निघालेल्या शोभायात्रेत शीख, पंजाबी, सिंधी समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील सावेडी उपनगरातील गावडेमळा व शिवचिंतंबर मंदिर परिसरातील नैसर्गिक ओढे व नाल्यांवर पाईप टाकून प्रवाह बंदिस्त करत त्यावर बांधकाम केलेले आहे. त्यामुळे ओढ्यांचा प्रवाह अडून पावसाचे पाणी थेट नागरिकांच्या घरात शिरत आहे. शहरात गेली दोन दिवस झालेल्या पावसामुळे या परिसरातील अनेकांच्या घरात पाणी शिरून मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे बंदिस्त केलेल्या ओढ्यांचे प्रवाह तातडीने खुले करून अतिक्रमण हटवावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी नागरिकांसह केली आहे. याबाबत बारसकर व नागरिकांनी सोमवारी महापालिकेत आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेत ओढ्या नाल्यांबाबत वस्तुस्थिती मांडली. वाढत्या तापमानास वेळीच रोखण्यासाठी शहराच्या हरित क्षेत्रात वाढ करण्याचा निर्धार महापालिकेने केला आहे. वृक्षारोपण व संगोपनाच्या माध्यमातून सर्व सहभागी संस्था कार्यरत झाल्या आहे.
नगरकरांनी वृक्षाचे पालकत्व स्वीकारावे असे आवाहन मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या वतीने महापालिका आवारात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी आयुक्त डांगे बोलत होते. मनपा परिसरात वृक्षारोपण करताना यशवंत डांगे व इतर नागरिकांनी सहकार्य करून लावण्यात येणाऱ्या वृक्षाचे पालकत्व स्वीकारून महापालिकेस सहकार्य करावे. नागरिकांनी सहकार्य केले तर निम्म्यापेक्षा अधिक झाडे जगू शकतील, त्यामुळे वृक्ष संवर्धनाच्या मोहिमेत सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहनही यशवंत डांगे यांनी केले. जागेच्या वादातून व्यावसायिक अमोल रतनसिंग ठाकूर यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात ते गंभीरपणे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी विशाल गौतम ठाकूर, कुणाल गौतम ठाकूर व गौतम रमेश ठाकूर यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास नांगरे गल्लीत सदरचा प्रकार घडला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.